मोस्ट डिमांडिंग गाडी, अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत, sunroof वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये
Petrol with C N G, डिझेल वेरियंटमध्ये, फर्स्ट ओनर आहे, सहा हजार चालली आहे फक्त.
डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन लाख वीस हजार, दोन लाख तीस हजार केला जाईल.
मान सन्मान. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कासरवाडीमध्ये आणि कासरवाडीमध्ये कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो ऑटो इनमध्ये, जिथे तुम्हाला मिळतात सर्टिफाईड कार्स आणि जबरदस्त मित्रांनो कारचं कलेक्शन आलेलं आहे. ह्या साईडला पण तुम्ही पाहू शकता. दोन हजार तेवीसची पण मित्रांनो तुम्हाला एक नवीन चमचमाती गाडी या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. प्लस बजेट गाड्या पण आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहे जितू सर, जे की ऑटो इनचे ओनर आहेत. तर सर, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
नमस्कार नमस्कार.
सर, कसं आहे आता आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर मला एक तिथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आमचं बॉम्बे पुणा हायवेला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे, त्याच्या शेजारीच आपलं काउंटर आहे. समोरच्या साईडला फोर्ड मार्शल कंपनी आहे, त्याच्या अपोजिट साईडला आपलं काउंटर आहे.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. ऑटो इनबद्दल थोडंफार सांगा ना.
दोघा तिघात मिळून हे काउंटर चालू केलं होतं. तीन वर्ष झाले, इतका छान रिस्पॉन्स भेटलाय माझ्या काउंटरला, खूप म्हणजे खूप छान रिस्पॉन्स भेटलाय. आणि माझ्याकडे सर्व बजेटच्या गाड्या भेटतात, सर्व एकदम रिजनेबल रेटमध्ये. आत्तापर्यंत एकाही कस्टमरचा फीडबॅक वाईट नाही. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऐंशी टक्के आपल्या प्रत्येक गाडीवरती लोन होतं, दोन हजार बाराच्या पुढच्या सगळ्या गाड्यांवरती.
नक्कीच, तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो ऑटो इन. तर आता क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे जो जो स्टॉक आहे तो आपण पाहायला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे I ten. Sir, काय डिटेल असणार आहे तिचे?
I ten दोन हजार अकराची आहे, petrol, first owner, fifty six चाललेली आहे, शोरूम हिस्ट्री, चारी टायर नवीन आहेत. ही जाईल गाडी तुम्हाला दोन लाख तीस हजार रुपये.
दोन लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला I ten मिळेल. नक्की. आणि आल्यानंतर मान सन्मान सर याच्यात नक्कीच.
साहजिक होणारच.
तर ही I ten मित्रांनो इथे अवेलेबल आहे, प्युअर पेट्रोलमध्ये मिळते. पुढे मारुती सुझुकीची रिट्स आलेली आहे.
रिट्स सर दोन हजार पंधरा डिसेंबरची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, पेट्रोलमध्ये आहे, एकदम गाडी कंडिशनमध्ये, चारी टायर नवीन आहेत. ही गाडी जाईल सर तीन लाख साठ हजार रुपये.
तीन लाख साठ हजारात मित्रांनो रिट्स घेऊन जा आणि चांगला असा ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. अजून एक आहे मित्रांनो रिट्स, ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळते.
ही दोन हजार अकराची गाडी आहे, पेट्रोल आहे, सेकंड ओनर आहे गाडी. गाडी ओरिजिनल कंडिशनमध्ये आहे. गाडी जाईल तुम्हाला दोन लाख वीस हजार रुपये.
तर दोन दोन रिट्स मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत कुठे ऑटो इनमध्ये. आणि सर, मला तुम्हाला विचारायचं होतं, समजा एखाद्याने पेट्रोल गाडी घेतली आणि त्याला जर सी एन जी वगैरे बसून पाहिजे तर तशी काही फॅसिलिटी आहे का तुमच्याकडे?
ती फॅसिलिटी पण आपल्याकडे आहे, ते पण आपण बसवून देऊ शकतो कमीत कमी प्राईजमध्ये.
कमीत कमी प्राईसमध्ये होऊन जाईल. तर पुढची गाडी मित्रांनो चेक करा, आलेली आहे grand I ten.
Grand I ten दोन हजार सतराची, फर्स्ट ओनर, सेवन्टी नाईन चालली आहे फक्त. गाडी फुल्ली कंडिशनमध्ये आहे, गाडी नॉन ॲक्सिडेंट आहे, शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस आपण कोट केली आहे चार लाख पंचेचाळीस हजार रुपये, पेट्रोल गाडी.
चार लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो घेऊन जा ग्रँड I ten.
पुढे मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे सेलेरिओ. काय डिटेल आहे सर?
सेलेरिओ सर दोन हजार अठराची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, एटी सेवन थाउजंड चालली आहे, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. ही गाडी आपण चार लाख ऐंशी हजार रुपये कोट करतोय. साहजिक आहे, कस्टमर आल्यावरती त्यांचा मान सन्मान राखला जाईल.
नक्कीच. तर company fitted C N G सोबत तुम्हाला मिळणार आहे आणि ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो भन्नाट असं तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल. पुढे मित्रांनो अजून एक सेलेरिओ पाहायला मिळणार आहे आणि लेटेस्टची गाडी सरांनी यावेळी आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय डिटेल सर?
सर दोन हजार तेवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर, सहा हजार चालली आहे फक्त गाडी, पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये आहे गाडी, नॉन ॲक्सिडेंट. आज गाडीला ॲव्हरेज जरी चेक केला तरी कमीत कमी वीस बावीसचा ॲव्हरेज स्क्रीनमध्ये पण दिसून येतो आणि खरंच आहे त्या गाडीला पण ॲव्हरेज. ही गाडी आपण कोट केली आहे पाच लाख चाळीस हजार रुपये.
पाच लाख चाळीस हजार तुम्हाला ही कमी चाललेली गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त सहा हजार किलोमीटर चाललेली आहे, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान सर.
साहजिक होणार सर.
पुढे तुमची अजून एक आवडती सिडान कार आलेली आहे, होंडा सिटी आलेली आहे आणि चेक करा, सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे.
सर दोन हजार चौदा डिसेंबरची होंडा सिटी आहे, दीड लाख चालली आहे गाडी, चारी टायर नवीन आहेत, वॉरंटी बिल टायरचं बिल पण आहे, सनरूफ आहे गाडीला, गाडी सेकंड ओनर आहे. गाडी आपण साडेपाच लाख रुपये कोट करतोय. साहजिक आल्याच्या नंतर मान सन्मान ठेवला जाईल.
नक्कीच सर. पेट्रोल डिझेल काय?
डिझेल आहे.
फुल्ली लोडेड गाडी असणार, अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही मित्रांनो तुम्हाला मिळते. पुढे अजून एक होंडाची गाडी आलेली आहे, Honda Amaze.
Honda M H sir दोन हजार एकोणीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, automatic, top end model, button स्टार्टमध्ये, पेट्रोल गाडी आहे. ही जाईल सर गाडी आपण कोट केली आहे पाच लाख नव्वद हजार, मान सन्मान साहजिक केला जाईल. दोन हजार एकोणीस.
पुढे मित्रांनो आलेली आहे I twenty.
I twenty sir दोन हजार दहाची आहे, सी एन जी आहे, सेकंड ओनर आहे गाडी. गाडी कंडिशनमध्ये आहे. गाडी तुम्ही कोणत्याही गॅरेजवाल्याला दाखवून चेक करून घेऊ शकता. गाडीची प्राईस आपण दोन लाख पंचवीस हजार केली आहे. काउंटरला आल्याच्या नंतर मान सन्मान साहजिक आहे, राखला जाईल.
दोन पंचवीसमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे I twenty C N जीमध्ये असणार आहे. आणि सर सी एन जीमध्ये ॲव्हरेज वगैरे तरी साधारण किती भेटेल?
नाही म्हणलं तरी वीस बावीसचा ॲव्हरेज साहजिक आहे.
नक्कीच. तर चेक करा, ॲव्हरेज वगैरे पण चांगलं मिळणार आहे आणि बजेट प्राईसमध्ये तुम्हाला गाडी मिळते. पुढे व्हाईट कलरमध्ये आलेली आहे मित्रांनो व्ही डब्ल्यूची पोलो.
सर पोलो दोन हजार चौदाची गाडी आहे, प्लस सी एन जीमध्ये, petrol with C N G. ही गाडी सेकंड ओनरमध्ये, petrol with C N G. या गाडीची प्राईस आपण तीन लाख साठ हजार रुपये कोट केली आहे.
तीन साठमध्ये मित्रांनो तुम्हाला पोलो मिळणार आहे. एम एच चौदामध्ये गाडी आहे, प्लस सी एन जीमध्ये तुम्हाला गाडी मिळते. एट सीटर गाडी सर घेऊन आलेली आहे, इनोवा आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, पंच्याहत्तर शहात्तर गाडीचा नंबर असणार आहे.
गाडी दोन हजार तेरा ऑक्टोंबरची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, फुल्ली कंडिशनमध्ये, G two point five eight सीटरमध्ये गाडी आहे. ही गाडी आपण कोट केली आहे सात लाख तीस हजार रुपये.
तर सात लाख तीस हजारात मित्रांनो तुम्हाला ही इनोवा मिळणार आहे. एट सीटर गाडी आहे, चेक करा आणि एम एच चौदामध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता स्कॉर्पिओची, फायनली इथे स्टॉकमध्ये आलेली आहे, एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळते. काय डिटेल आहे सर?
गाडी दोन हजार तेरा डिसेंबरची आहे, सेकंड ओनर गाडी आहे, फुल्ली कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीमध्ये स्क्रीन वगैरे बसवलेलं आहे कस्टमरनी. ही गाडी आपण कोट केली आहे पाच लाख पस्तीस हजार रुपये.
तर एम हॉक इंजिनमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता तर ती स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. सर, यात मान सन्मान
साहजिक आहे सर, केला जाईल.
नक्कीच. मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे, अर्टिगा आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
सर, दोन हजार अठराची गाडी आहे, फर्स्ट ओनर, पेट्रोलमध्ये गाडी आहे, शोरूम टायरमध्ये गाडी. आत्ता पण गाडी आपण कोट केली आहे सात लाख चाळीस हजार रुपये. साहजिक आहे, कस्टमर इथे आल्याच्या नंतर त्यांचा मान सन्मान तर आम्ही ठेवणारच.
सात चाळीसमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे अर्टिगा.
फोर्टी सिक्स चालली आहे
पुढे मंडळी आलेली आहे वॅगनार आणि गाडीचे टायर वगैरे पण एकदा जरा चेक करा. अलो व्हील्स वगैरे सर्व मित्रांनो लावलेले आहेत. सर, काय डील असणार आहे?
गाडी. दोन हजार अठराची petrol with C N G, company fitted C N G, second ओनरमध्ये गाडी आहे. गाडी आपण चार लाख रुपये कोट केली आहे. कस्टमर रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांना मान सन्मान देणार.
तर बावीस चोवीसचा ॲव्हरेज पण मित्रांनो आरामात मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे सी एन जीमध्ये आणि अलो व्हील्स वगैरे सर्व काही फिट केले. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. अजून एक वॅगनार आहे मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार सोळाची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडी सी एन जी आहे, outdoor fitted C N G आहे. गाडीची प्राईस आपण तीन लाख साठ हजार रुपये कोट केली आहे. साहजिक आहे, कस्टमर आल्याच्या नंतर मान सन्मान राखला जाईल.
नक्कीच. तर दोन दोन वॅगनार मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत आणि दोन्ही पण तुम्हाला सी एन जीमध्ये मिळणार आहेत. मंडळी, तुमची लाडकी आवडती गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार पंधराची गाडी आहे, डिझेल टॉप मॉडेल, बटन स्टार्टमध्ये, झेड डी आय. गाडीची प्राईस आपण कोट केली आहे पाच लाख पस्तीस हजार रुपये. साहजिक आहे, आल्याच्या नंतर मान सन्मान राखला जाईल.
सिंगल ओनर मित्रांनो, डिझेलमध्ये मित्रांनो गाडी मिळणार आहे स्विफ्ट आणि टॉप एंड व्हेरियंट गाडी असणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे I twenty.
I twenty दोन हजार बारा डिसेंबरची गाडी आहे, डिझेल वेरियंटमध्ये आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीची प्राईस आपण कोट केली आहे तीन लाख साठ हजार रुपये फक्त.
तीन साठमध्ये मित्रांनो तुम्हाला डिझेल I twenty मिळणार आहे. ह्याच्यात पण तुम्हाला ॲव्हरेज वगैरे असं भन्नाट असं मिळून जाईल. तर दोन डिझेलमध्ये गाड्या मित्रांनो अवेलेबल आहेत, स्विफ्ट आणि I twenty. ज्यांना कोणाला पसंत असेल, घ्यायची असेल, डेफिनेटली व्हिजिट करा. कुठे? ऑटो इनमध्ये. पुढे मित्रांनो स्कोडाची गाडी आलेली आहे, चेक करा, स्कोडा रॅपिड आलेली आहे.
स्कोडा रॅपिड दोन हजार सतराची गाडी आहे, पेट्रोल व्हर्जनमध्ये आहे. गाडीची प्राईस आपण कोट केली आहे पाच लाख दहा हजार रुपये.
एकदम टॉप क्लास कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही ऑटो इनचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
Bombay Poona highway, near Indian Oil petrol pump, opposite side Ford Marshall company शेजारी आमचा काउंटर आहे ऑटो इन नावानी.
तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, जाता जाता तुम्हाला काही मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
एकदा या आमच्या काउंटरला अवश्य भेट द्या, गाडी चेक करा. गाडी नाही आवडली तर मग मला सांगा.
आणि सर, समजा एखाद्याचा कॉल आला तुम्हाला आणि तो जो गाडी मागत असेल ती आता सध्या स्टॉकमध्ये अवेलेबल नसेल, ती अवेलेबल करून द्याल का तुम्ही?
ती साहजिक आहे, आम्ही अवेलेबल करून देऊ त्यांना. त्यांनी कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल.
तर मित्रांनो, वन स्टॉप सोल्युशन असणार आहे ऑटो इन. डेफिनेटली एकदा व्हिजिट करायला इथे विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.